नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र बीड जिल्ह्यातून आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी अण्णा मनोहर येवले, तळे पिंपळगाव, पाटोदा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड तिथून आलो.
सर, तुम्हाला 4-5 ठिकाणी मी बागा दाखवल्या, तर आमचं हे जे काम आहे ते कसं वाटलं आपल्याला?
अतिशय उत्तमरीत्या आहे आणि छान पद्धतीनं तुम्ही माहिती पण दिली. आणि बघू आता आमचं आहे पुढे तुमच्याकडूनच बागेचं नियोजन करायचं, तुमच्या मार्गदर्शनासाठी करू आम्ही.
आता आपण शेतकरी मित्रांबरोबर सुद्धा चर्चा केली. आता वास्तविक पाहता म्हणजे नवीन एरियामध्ये जिथं पेरूच्या बागा नाहीत तिथं जर समजा एकरी 10 लाखाचं उत्पन्न पेरूतून होतंय असं जर सांगितलं तर खोटं वाटत असतं. आता तुम्ही समक्ष शेतकरी मित्रांबरोबर सुद्धा चर्चा केली.
नाही, हा बरोबर. नाही ते अगोदर असं व्हिडिओ वगैरे बघून खोटंच वाटतं किंवा एक एकरात 10 लाख आणि 15 लाख कसे होतील. पण आता हे प्रत्यक्ष बघितल्यानंतर मग ते वाटतंय खरं.
तर आता ही जी बाग आहे ती जवळपास 3 वर्षाच्या अवस्थेत आहे, म्हणजे 3 वर्षाची बाग आहे. ह्या बागेतून 1.5 एकर क्षेत्र आहे. 1.5 एकरातून ह्या शेतकरी मित्रांना जवळपास 30 लाखाचं हातात पैसे आलेले आहेत, म्हणजे खर्च वजा 30 लाखाचं उत्पन्न मिळाले.
हम्म.
आणि आता हा चौथ्यांदा धरलेला आहे बाग. आता तुम्ही सेटिंग सुद्धा पाहिली, म्हणजे एका झाडावर अंदाजे किती फळाची संख्या आहे.
हा, तर मग एक सरासरी एक 80-90 आहे एका झाडाला फळ.
आता आपण शेतकरी मित्राबरोबर तुम्ही चर्चा केली की फळाची संख्या किती ठेवायची असं सांगितलं त्यांनी.
ते तर 50-60 असेल तर खूप झालं म्हणतात, तर या जास्त प्रमाणात.
आता आपण सांगत असतो की आता ह्या शेतकरी मित्रांनी गेल्या वर्षी 80-90 सरासरी फोम एका झाडाला लावली होती आणि त्यांच्यात बाय चान्स एका लाईनला माल कमी राहिला होता, शेवटच्या कडेच्या लाईनला 50-40 50-60 अशीच फळं होती.
हम्म. हा. हम्म, हम्म.
तर त्यांनी त्या वेळेला सगळ्यात जास्त ॲव्हरेज भेटला असं निरीक्षण आलं त्यांचं. तर आपण शेतकरी मित्रांना असं सांगत असतो की एका झाडाला सरासरी 50 ते 60च फोम लावायचे, जास्तीत जास्त 70, 70 पेक्षा जास्त फोम लावायचेच नाहीत.
हम्म, हम्म.
तर त्यांना असं होतं की आपलं जे ॲव्हरेज असतं ते ॲव्हरेज मेंटेन होतं. ज्यावेळेस आपण 80 90 100 फोम लावल, ज्यावेळेस 100 फोम लावल त्यावेळेस सरासरी आपल्याला फक्त 200 ग्रॅमची येते. आणि ज्यावेळेस आपल्याकडे 50 फळं असतील झाडावर त्यावेळेस आपल्याला सरासरी 400 ग्रॅमची येत असते.
बर.
तर हे जे ॲव्हरेज मेंटेन करायचं तंत्र आहे ते आपण फळाची संख्या झाडावर कमी करायची आणि झाडाची संख्या वाढवायची. तर झाडाची संख्या कशी वाढवायची, 9 बाय 4 अंतर केलं की आपल्याला एकरी 1200 झाडं बसतात, समजा 1250 झाडं बसतात.
हम्म.
तर 1200 1250 समजा 1200 झाडं पकडून चला, तर सरासरी आपण 60 फोम लावले, 12 सक्क 72 म्हणजे 70,000 फोम लागणार आहेत.
हम्म.
सरासरी 400 वजन भेटलं तर 7 चौक 28, जवळपास 25 किलोचं वजन एका झाडापासून आपल्याला 25 किलोचं ॲव्हरेज भेटतंय.
हम्म.
तर असं ॲव्हरेज मेंटेन करण्यासाठी ही पद्धत योग्य आहे. तर अशा पद्धतीनं पेरू बागेमध्ये जे फोमचं व्यवस्थापन आहे, फोमचं व्यवस्थापन म्हणजे फोमची जी संख्या आहे ती शेतकरी मित्रांनी जास्त फोम लावायची नाही, आपला वेस्टेज खर्च वाढवायचा नाही, फळाची संख्या मर्यादित ठेवायची आणि चांगल्या पद्धतीनं फळाचं वजन मिळवायचं. तर माल पण आपल्याला क्वालिटी मिळणार आहे त्याच्यामधून. जो वेस्टेज आहे, आता 100 ज्या वेळेस आपण फोम लावतो त्यावेळेस झाडावर 5 ते 10 फळं गळून पडत असतात, म्हणजे तो फोमचा 10 फोमचा तर म्हणजे वेस्टेजच खर्च असतो. तर असा खर्च टाळायचा आणि आपला जो खर्च आहे बागेला लागणारा तो खर्च सुद्धा त्याच्या माध्यमातून वाचतो. जर समजा 40 फोमचा सरासरी 80 रुपये खर्च आपला तिथं वाचणार आहे, म्हणजे 12 आठ 96, 1 लाख रुपये खर्च आपला फक्त फोममध्ये वाचतोय. तर अशा पद्धतीने फोमची संख्या झाडावर मेंटेन ठेवून आपण पेरू शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो. धन्यवाद.